नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करतो. Kajalmaya ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा आरुष जो आहे तो घराच्या छतावरती चढलेला असतो. तेव्हा आरुषचे काका जे असतात ते या आरुषला आवाज देतात आणि बोलतात की बाळा तू खाली उतर. तेव्हा आरुष आपल्या काकांना बोलतो की काका तुम्ही कशाला काळजी करताय, उतरतो मी खाली. तेव्हा काका बोलतात की अरे तुला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आणि तू मला बोलतोस की तुम्ही काळजी करू नका, असे काका हे आरुषला बोलत असतात. तेव्हा काकी या काकांकडेच बघत असतात. आता काका ह्या आरुषला तू अगोदर खाली उतर असं म्हणत असतात. तेव्हा आरुष बोलतो की अगदी थोडंसंच काम राहिलं काका माझं. तेव्हा इकडे काकी ज्या आहेत त्यासुद्धा या आपल्या आरुषला खाली उतरण्यासाठी सांगत असतात. तेवढ्यामध्ये पूर्वी जी आहे ती वरतून बघत असते. काकी पूर्वीला आवाज देतात आणि बोलतात की बाळा अभ्यास नाही करायचा का तुला, असं काकी ह्या आपल्या पूर्वीला बोलत असतात. परंतु पूर्वी काही ऐकायला तयार नसते. तेव्हा काकी बोलतात की थांब मीच येते तिकडे, तू तशी ऐकणार नाही, असं म्हणत काकी लगेच पूर्वीकडे जातात आणि लगेच तिचा हात पकडतात आणि बोलतात की ए कार्टे तुला काही कळतं का? तेवढ्यामध्ये आरुषचा पाय जो आहे तो थोडासा खाली घसरतो. काकांचं लक्ष जे आहे ते पूर्णपणे आरुषवरतीच असतं. तेव्हा आरुष आपल्या काकांना बोलतो की काका तुम्ही थोडासा दम धरा, मी उतरतो खाली. आणि तो आता हळूहळू त्या पूर्ण छतावरती तो कागद जो आहे तो पसरवत असतो. इकडे काका बोलतात की अरे आरुष तू का चढला वरती, आपण दुसऱ्याला कुणाला तरी वरती पाठवलं असतं ना. तेव्हा आरुष लगेच बोलतो की काका अहो हे दुसऱ्यांचं काम नाही आहे, दरवर्षी तर मीच हे काम करतो, मग आपण दुसऱ्याला का वरती पाठवायचं, असं आरुष आपल्या काकांना बोलत असतो. आणि तेवढ्यामध्ये एक कावळा येतो आणि त्या छतावरती बसून खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो. आता काकांचं लक्ष त्या कावळ्याकडे जातं. तेवढ्यामध्ये इकडे वरतून खूप पाऊस येऊ लागतो. इकडे काकी आणि पूर्वी जे आहेत ते आतमध्ये जातात. काकासुद्धा इकडे पावसातच उभे राहून आरुषकडेच लक्ष ठेवून असतात. आता इकडे आरुषला त्या घरावरती जो काही कागद आहे तो पूर्णपणे पसरवता येत नसतो, कारण पाऊस खूप वाढलेला असतो. काका मोठमोठ्याने या आरुषला आवाज देतात. तेवढ्यामध्ये काकी ज्या आहेत त्या या आपल्या काकांना बोलतात की अहो तुम्ही कशाला ओले होताय, पावसामध्ये का उभे राहिलेत? परंतु आता काकांचं लक्ष जे आहे ते आरुषकडेच लागलेलं असतं आणि कावळ्याचं जे काही ओरडणं आहे ते काही थांबलेलं नसतं, तो ओरडतच असतो. इकडे आता पर्णिकाची आई जी आहे ती पर्णिका जिथे गायब झालेली असते तिथेच त्या दगडावरती बसून राहिलेली असते आणि लगेच ती बोलते की पर्णिके आता तुझा काळ चांगला येणार आहे आणि पर्णिके आता तू मला दिसशील, ए पर्णिके ए पर्णिके असं ही पर्णिकाची आई जी आहे ती आवाज देत असते. तेवढ्यामध्ये इकडे आरुषचे काका जे असतात विद्याधर, ते आता ह्या आपल्या आरुषकडेच लक्ष ठेवून असतात.
पूर्णपणे त्यांचा जीव जो आहे तो आरुषमध्येच अडकलेला असतो. आरुष कधी एकदाचा त्या छतावरून खाली उतरेल असं काकांना वाटत असतं. इकडे आरुष आपल्या काकांना सांगतो की काका, तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका, मी सर्व अगदी क्लिअर करतो. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो ह्या आरुषचा दुसरा पाय एक घसरतो आणि तो खाली पडणार. पूर्वीसुद्धा या आरुषला दादा दादा असं म्हणत आवाज देते आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो तिथे आभा येते आणि आरुष हा खाली पडणार तर आभा लगेच या आरुषला वाचवते, कारण समोर एक शिडी ठेवलेली असते आणि त्या शिडीवरती आपल्या ह्या आरुषचा पाय असतो आणि ही आभा जी आहे ती आता त्या शिडीवरती चढून वरती चढत असते आणि इकडे आभा ही त्या आरुषकडे बघते, आरुषही आबाकडे बघत हसत असतो. दोघेही पूर्ण ओलेचिंब झालेले असतात. इकडे काका जे आहेत ते लगेच हात जोडतात आणि देवाचे आभार मानू लागतात. दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या हातामध्ये थोडासा कंदील घेऊन इकडे पर्णिकाचा शोध घेत असते. दुसरीकडे आपला आरुष जो आहे तो इकडे घरामध्ये आलेला असतो. पूर्वी त्याला बोलते की तुला बाबा किती आवाज देत होते आरुष, तू का बरं ऐकायला तयार नाही? अरे एखादं हाड मोडलं असतं तर काय केलं असतं बरं, असं पूर्वीही बोलत असते. तेवढ्यामध्ये शेजारच्या बायका ज्या आहेत त्या तिथे येतात आणि आरुषला बोलतात की कशाला चढलास रे बाबावरती तू? तेव्हा इकडे काकी बोलतात की अहो आमच्या घरामध्ये जर पाणी शिरलं असतं तर काय केलं असतं बरं? त्यानंतर इकडे ही काकी लगेच बोलतात की एवढी काळजी आहे का तुम्हाला? तेवढ्यामध्ये इकडे शेजारचे काका तिथे येतात आणि बोलतात की एवढा मोठा काळोख पडलेला असताना त्या छतावरती चढायची काय गरज होती, सोबत कुणाला तरी जायचं ना. तेव्हा पूर्वी लगेच काकांना बोलते की अहो काका. तेवढ्यामध्ये आरुषचे काका जे असतात ते जवळ बसतात आणि बोलतात की आरुष बाळा, तुला तर काही झालं नाही ना? तेव्हा आरुष बोलतो की नाही काका, तुम्ही नका काळजी करू, मला कुठेही काहीच लागलं नाही. तेवढ्यामध्ये काकी जे असतात त्या या आबाला बोलतात की हा टॉवेल घे आणि तुझे केस कोरडे कर, आजारी जर पडली तर आमच्या माथ्यावरती सर्वजण ओरडतील, असं काकी या आबाला बोलतात. तेवढ्यामध्ये काकी ह्या आपल्या काकांना बोलतात की अहो त्याला नाही लागलं कुठे, फक्त थोडंसं खरचटलंय, हे बघ आरुष मी तुझ्यासाठी चहा आणलाय, असं म्हणत काकी ह्या आरुषच्या हातात चहा देतात. तेवढ्यात आबा बोलते की अहो मीच आले म्हणून आरुष खाली पडण्यापासून वाचला, असं जेव्हा इकडे आबा बोलत असते तेव्हा काकी बोलते की हो ना बाई, तुझ्यामुळेच वाचला. आता आबा लगेच या आरुषचा कान जोरामध्ये घट्ट पकडते आणि लगेच बोलते की काय गरज होती तुला वरती चढायची, तू जर पडला असता आणि तुला जर खूप लागलं असतं तर हॉस्पिटलचा किती खर्च झाला असता बरं, असं आबाही बोलत असते. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की अगं तू असं तिन्ही सांजेच्या वेळेस पैशांचा विषय काढू नको, एकतर आमच्या घरामध्ये पैसाच येत नाही आहे. तेव्हा इकडे आबा लगेच बोलतात की तसं नाही हो काकी, परंतु आरुषला जर जास्त लागलं असतं तर काय झालं असतं? तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की जीवावर बेतेल असं कुठलंच काम करायचं नसतं, चार पैसे गेले तरी चाललं असतं, असं काका बोलत असतात. आता काकी लगेच बोलतात की यांचंच यांना पटतंय बोलायचं, कुठून पैसे आणायचे, पैसे तर नाही घरात. दुसरीकडे आता त्या छतावरती जो कावळा बसलेला असतो तो ओरडत असतो. दुसरीकडे आरुष आपल्या काकांना बोलतो की काका तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, तुमचा आरुष तुम्हाला डोळ्यासमोर सुखरूप दिसतो ना, मग कशाला एवढं काळजी करता, असं म्हणत इकडे काका लगेच आपल्या आरुषला घट्ट मिठी मारतात आणि त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवतात. नंतर काका बोलतात की हे बघ बाळा, इथून पुढे तू तुझ्या जीवाला जप, तुला जर काही झालं तर मी नाही स्वतःला माफ करू शकणार. हे बघ आरुष, मी तुला महत्त्वाचं एक गोष्ट सांगतो, उद्यापासून तू स्वतःची जास्त काळजी घ्यायची. तेव्हा आरुष बोलतो की काका तुम्ही असं काय बोलता, नेमकं उद्यापासून काय आहे, माझी काळजी कशासाठी घ्यायला लावता हो तुम्ही? तेवढ्यामध्ये मित्रांनो तो कावळा जो आहे तो खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो. काकांना लगेच त्या कावळ्याचा आवाज येऊ लागतो. आता इकडे काका खूप चिडतात आणि ललितला सांगतात की ललित उठ, त्या कावळ्याला इथून हकलून दे बरं, किती वेळचा ओरडतोय तो कावळा. आता ललित लगेच आपल्या हातातील मोबाईल जोरात फेकून देतो आणि तो कावळ्याला हकलण्यासाठी बाहेर येतो. इकडे आरुष आपल्या काकांना बोलतो की काका नेमकं तुम्ही असं का बोललेत, मला असं उद्यापासून का बरं काळजी घ्यायला लावतात तुम्ही? तेव्हा इकडे काका बोलतात की बाळा उद्यापासून 25वं वर्ष सुरू होणार आहे, त्यामुळे म्हटलं की काळजी घे, बाकी काही नाही. आता तेवढ्यात आबा लगेच गंमत करते. आबा लगेच बोलते की काय आरुष, अरे तुला फक्त काळजी घेण्यासाठी सांगतात आणि लगेच तू काय बोलतो काकांना, आता चहा घे एवढा आणि काळजी घे स्वतःची, नाहीतर तुझे सर्व विद्यार्थी येतील प्रोफेसरला बघायला, असंही आबा बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे काकी बोलतात की अहो आबा मॅडम कुठे चाललात, बाहेरचा रस्ता इकडून आहे, तुम्ही इकडे घरातल्या रस्त्याकडे का चाललात? तेवढ्यामध्ये आबा बोलते की अहो काकू मी तुमचा टॉवेल ठेवते, बाकी काही नाही. तेव्हा काकी बोलतात की दे इकडे तो टॉवेल ठेवते मी, तू फक्त तुझ्या मर्यादेमध्ये राहा, बाकी काही नाही, असं काकी ह्या आबाला बोलतात. तेव्हा पूर्वी जी आहे ती लगेच आपल्या आईकडे बघत असते. तेवढ्यामध्ये काकी लगेच बोलतात की इथे माझं किचन आहे ह्या रूमकडे, तिथे तू अजिबात एंट्री मारायची नाही, असं काकी ह्या आबाला बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे आरुषचे काका जे असतात ते आता आरुषकडे बघतात, त्यांना पूर्ण आरुषचीच काळजी वाटत असते. आता आबा पुन्हा या आरुषच्या समोर येते आणि आरुषला बोलते की बाळा आराम कर, मी येईल पुन्हा. आता काकी बोलतात की अगं पुन्हा कशाला येणार तू? तेव्हा इकडे आबा बोलते की अहो काकू, माझा बेस्ट फ्रेंडचा बड्डे आहे, त्यामुळे मला नाही चुकवावं लागणार, मला तर यावंच लागणार ना, असं जे आबा आहे ती बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे पूर्वी जी आहे ती आबाकडे येते आणि आबाला बोलते की अगं आई, मी सॉरी बोलते बरं का, कारण आई तुला खूप बोलली. त्यावेळेस इकडे आबा बोलते की जाऊ दे, नको एवढं टेन्शन घेऊ. अगं ज्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये ज्याची त्याची जागा जिथे तिथे असतेच, आपण समोरच्याला सॉरी बोललं की लगेच माफ करून टाकायचं. तेव्हा पूर्वी लगेच बोलते की मी अगदी कुणालाच असं सॉरी म्हटलं की माफ करत नाही बरं का. तेव्हा इकडे ही पूर्वी जी आहे ती आबाला बोलते की तुझे विचार किती सुंदर आहेत ग आबा. तेव्हा आबा बोलते की अगं आरुष दादाचे विचार आहेत तुझ्या, माझे नाही. तेव्हा इकडे पूर्वी बोलते की अगं तू आणि आरुष दादा तुमची अगदी बेस्ट जोडी दिसेल बरं का. तेव्हा इकडे ही आबा बोलते की नाही गं, आम्ही फक्त बेस्ट फ्रेंड आहोत. दुसरीकडे काका जे असतात ते आपल्या आरुषला ड्रेस चेंज करण्यासाठी सांगतात. तेव्हा हा आपला आरुष जो आहे तो ड्रेस चेंज करण्यासाठी जातो. तेवढ्यामध्ये इकडे काका जे आहे ते आपल्या ह्या काकींना बोलतात की आसावरी, तू आबाला नेहमी टोचून का बोलतेस? अगं आबा आणि आरुष हे दोघेही खूप चांगले मित्र आहेत. आरुषला थोडं काही बोललं तर आबाला खूप त्रास होतो, तू कशाला बोलतेस बरं? तेव्हा ही आबावरी बोलते की जेव्हापासून आरुषच्या आयुष्यात ती मुलगी आली तेव्हापासून माझं जे महत्त्व आहे ते खूप कमी झालं आहे, त्यामुळे ती मुलगी मला बिलकुल आवडत नाही, असं ही आसावरी जी आहे ती काकांना बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही पर्णिकाची आई जी आहे ती इकडे जंगलामध्ये ह्या पर्णिकाचा शोध घेत असते आणि एकदा माझी पर्णिका कुठे दिसेल असं तिच्या मनाला वाटत असतं आणि ती आपल्या हातामध्ये तो कंदील घेऊन चाललेली असते. दुसरीकडे काका जे असतात ते घरात असतात आणि काका आपल्या मनाशी बोलतात की विद्याधर वयाच्या 25व्या वर्षापर्यंतच आरुष जो आहे तो सुखरूप राहील, असं या अमृतस्वामींचं बोलणं जे आहे ते या आपल्या विद्याधरला आठवतं आणि विद्याधर लगेच अमृतस्वामींना कॉल लावतात. इकडे आता अमृतस्वामींना कॉल जेव्हा विद्याधरने लावलेला असतो, परंतु इकडे अमृतस्वामी जे आहे ते फोन उचलण्यासाठी तयार नसतात आणि काही तो कॉल रिसीव्ह केलेला नसतो. इकडे आता विद्याधर खूप टेन्शनमध्ये येतो आणि तो बोलतो की अमृतस्वामी तर कॉल उचलायला तयार नाही, ते आता मी काय करू? दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती पर्णिकाचा शोध घेत असते. दुसरीकडे विद्याधर जो आहे तो आता कपाट उघडतो आणि कपाटामध्ये जिथे सोन्याचे दागदागिने ठेवलेले असतात त्यामधून तो एक डब्बा बाहेर काढतो आणि त्या डब्यामध्ये एक छोटंसं गाठोडं असतं. त्या गाठोड्यामध्ये रुद्राक्षाची जी माळ आहे ती माळ जी आहे ती बांधून ठेवलेली असते. आता इकडे विद्याधर आपल्या मनाशी बोलतात की जोपर्यंत गुरुजींची माझं बोलणं होत नाही तोपर्यंत मला ही रुद्राक्षाची माळ जी आहे ती मला इथे गळ्यात घालायची आहे, कारण आज मला ही माळ जर गळ्यात घातली तर आरुषच्या जीवाला कुठलाच धोका होणार नाही असं इकडे आपला हा विद्याधर जो आहे तो ती माळ जी रुद्राक्षाची असते ती आपल्या कपाळी लावतो आणि ओम रुद्राक्ष माला असं म्हणू लागतो. इकडे असं बघायला मिळतं की ही पर्णिकाची आई जी आहे ना ती आता अमृत स्वामींनी जिथे आपल्या ह्या रजनीशला ज्या रूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं त्या रूमच्या समोर ती पोहोचलेली असते आणि ती आपल्या हातामध्ये कंदील घेऊन त्या दरवाजासमोर आलेली असते. इकडे काकी ज्या आहेत त्या ह्या आपल्या काकांना विचारतात की तुमच्या हातात काय आहे? तेव्हा इकडे काका बोलतात की अगं ती रुद्राक्षाची माळ आहे, माझ्या हातामध्ये दुसरं काही नाही. परंतु काकी ज्या आहेत त्या ऐकायला तयार नसतात. त्या ती रुद्राक्षाची माळ हातामध्ये घेतात आणि पुन्हा कपाटामध्ये ठेवून देतात आणि लगेच बोलतात की आपण पोटाला चिमटं घेऊन त्या मुलाला वाढवलंय, व्याजासकट सर्व काही मी वसूल करणार आहे. तुम्ही अजिबात रुद्राक्षाची ही माळ जी आहे ती आरुषला द्यायची नाही, त्यामध्ये जे सोनं आहे ते मला लागणार आहे, माझा हक्क मला मिळालाच पाहिजे असं आसावरी या विद्याधरला बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये काका जे आहे ते आपल्या काकींशी बोलत असताना आरुष तिथे येतो. आता आरुष समोर आलेला बघून काकी आणि काका दोघेही आरुषकडे बघतात. आरुष लगेच बोलतो की तुम्ही थोडं महत्त्वाचं बोलत होते का, मी नंतर येऊ का? तेव्हा इकडे काकी बोलतात की नाही नाही झालं आमचं बोलणं. तेव्हा इकडे आपला आरुष जो आहे तो आपला पगार जो झालेला असतो त्याचे सर्व पैसे या काकींच्या हातामध्ये देतो आणि काकींना बोलतो की माझा पगार झाला, हे पैसे राहू द्या तुमच्याकडे. परंतु काका बोलतात की नाही, तुझ्याकडेच राहू दे तुझं पगार. तेव्हा आरुष बोलतो की नाही काकी, पूर्वेच्या कॉलेजची फी जी आहे ती भरायची, ललितला पण पैसे हवे आहेत वाटतं, दोघांची कामे करा असं हा आरुष आपल्या काकींना बोलतो आणि सर्व पैसे काकींच्या हातात देतो. आता इकडे काकींना जे पैसे आरुषने दिलेले असतात ते पैसे बघून काकी खूपच खुश होतात आणि बोलतात की माझा गुणी बाळ आहे तू. इकडे आता काका जे आहेत ते ह्या आपल्या काकींना बोलतात की बघा किती माझा आरुष चांगला आहे, आता स्वतःचा पगारसुद्धा त्याने तुझ्या हातात आणून दिलाय. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की बाद झालं तुमचं कौतुक, बंद करा कौतुक करणं, एखाद्या दिवशी तो आपल्याला सोडून कधी कुठे निघून जाईल माहीत पण नाही असं म्हणत काकी लगेच जे पैसे आरुषने दिलेले असतात ते सर्व मोजू लागते आणि काकांना बोलते की अजिबात एक शब्द बोलायचा नाही, माझा हिशोब चुकतो, शांत बसा, गप्प बसा असंही काकी काकांना बोलते. दुसरीकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती लगेच एकटीच मनाशी बडबडत असते की आता उद्या माझी पर्णिका येणार आणि त्या आरुषचा अंत होणार असंही पर्णिकाची आई बोलत असते.
त्यानंतर ही पर्णिकाची आई मोठमोठ्याने बोलू लागते की कुठे नेऊन ठेवले आरुषला, विद्याधर कुठे नेऊन ठेवले आरुषला, असंही पर्णिकाची आई एकटीच बडबडत असते. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये खूप छान इंटरेस्टिंग भाग होणार आहे, कारण आरुषचा जो काही वाढदिवस असतो तो आता घरामध्ये साजरा होणार असतो. आबा ही हा वाढदिवस साजरा करण्यासाठी आरुषच्या घरी आलेली असते. पूर्वीसुद्धा छान तयार झालेली असते आणि तेवढ्यामध्ये आता ह्या पूर्वी आणि आबा दोघेही केक कट करणार असतात आणि तिथे केकच्या जवळ आरुष जो 25 वर्षाचा कंप्लीट झालेला असतो, त्यामुळे जे काही 25 अक्षराचं जे कॅन्डल तिथे असतं तिथे आता ती मेणबत्ती पेटवलेली असते आणि आपला आरुष जो आहे तो ती मेणबत्ती आता हळूच फुंकर मारून विझवणार असतो. काकांचं लक्ष जे आहे ते पूर्णपणे घड्याळावरतीच असतं, कारण 12 वाजायला फक्त 5 मिनिटेच बाकी असतात. इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती आता ह्या आरुषच्या घराबाहेर येते आणि तेवढ्यामध्ये घराचा दरवाजा अचानक उघडतो आणि ही पर्णिकाची आई जी आहे ती या आरुषला आरुष बाळा इकडे ये चल असं म्हणू लागते आणि तेवढ्यामध्ये आरुष तिच्याकडेच बघत राहतो आणि इकडे काका जे असतात ते आता आरुषकडेच बघत राहतात. तर मित्रांनो आता नेमकं खूपच छान उद्याचा भाग होणार आहे, त्यामुळे उद्याच्या भागाचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता ह्या आरुषचा अंत होईल का आणि पर्णिका ही पुन्हा जिवंत होईल का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.